नमस्कार ताई. नमस्कार योगेश दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. झाला का चहा पाणी नाश्ता योगेश दादा? ताई, तुम्ही दादाकडे? हो हो, गेलो होतो, गेलो होतो योगेश दादा. आप्पा दादाकडं, माया ताईकडं, दोघांकडं पण गेलो होतो. खूप एन्जॉय केला योगेश दादा 2 दिवस. व्हिडिओ बघितले का योगेश दादा? तुम्ही मला येऊ देणार नाही. तुम्ही म्हटले असे तुम्हाला घेऊन गेलो असतो योगेश दादा. तुम्ही बोलले असे तुम्हाला पण घेऊन गेलो असतो. सहज अचानक निघालो बरं का, म्हणजे काही नियोजन नव्हतं एवढं, पण अचानक गेलो. व्हिडिओ बघितले, खूप चांगले होते. हो का? परत पैठणला पण गेलो होतो योगेश दादा. आपा दादा कोण आल्यावर पैठणला गेलो होतो.
भजीचा व्हिडिओ भारी निघाला. हो. खूप भारी वाटलं बरं का योगेश दादा. आपा दादाकडे जाऊन, मायाताईकडे जाऊन. म्हणजे असं तिथून परत रिटर्न यावंच वाटत नव्हतं, पण कसं आहे, जास्त दिवस काय कुठं आपल्याला शेतकऱ्याला राहता येत नाही. बोला, 16 जणांवरती कमेंट करा पटपट. ताई, तुमच्या चॅनलवर का नाही टाकलंय? टाकलेलं आहे ना, नव्या चॅनलवर टाकेले योगेश दादा, नव्या योगिता आरोटे ब्लॉग नवीन चॅनल आहे ना, त्याच्यावर टाकेले बघा. पैठणचे पण टाकेले आणि आप्पादादाचे इथला पण टाकेले. Siddharth arote deily vlog वर नाही, योगिता आरोटे ब्लॉग नव्या चॅनलवर टाकेले नव्या. शॉर्ट व्हिडिओ पण टाकेले आणि मोठे व्हिडिओ पण टाकेले बघा नव्या चॅनलवर.